लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, आग ओकणाऱ्या वसुंधराला पार्थ आणि जीवाने आपल्या शब्दांचे पाणी ओतून चांगलंच शांत केलेलं इथं दिसत आहे आणि डिवोर्सची शपथ घेतलेल्या काव्याने अखेर पार्थला डिवोर्ससाठी कन्व्हिन्स केलेलं सुद्धा इथं दिसत आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. ज्यावेळेस जेव्हा जीवा खाली येत असतो तर तेव्हा नेमकं रम्यावरती टेरेसवरती चाललेली असते आणि तेव्हा ती जीवाला तू टेरेसवरती काय करत होतास, काही काम होतं का त्याला असं विचारते. तर इतक्यात वरून काव्या खाली येते आणि त्या दोघांशी न बोलता तिथून जोराने निघून जाते. तर ते बघितल्यानंतर मात्र रम्या काव्यासुद्धा वरतीच होती का आणि ती काय करत होती असं म्हणून शंकेने जीवाकडे बघते आणि परत जीवाचा चेहरा बघून विषय बदलते आणि लग्नानंतर खूप घुसमट होत असेल ना तिची, म्हणून टेरेसवरती हवा खाण्यासाठी गेली असणार आहे, पण मग तू काय करत होतास त्याला असं विचारते. तर तेव्हा जीवा, मी तिला समजावत होतो, ज्या प्रकारे लग्न झालं ना त्यामुळे खूपच डिस्टर्ब होती ती, टोकाचे निर्णय घेऊ नको असं सांगितलेलं आहे मी तिला, असं सांगून तिथून निघून जातो. तर तेव्हा रम्या काय म्हणाला हा नेमका की चुकीचा निर्णय घेत होती ती आणि हा तिला समजावत होता, म्हणजे अरे देवा, हा सुद्धा तिला नंदिनीसारखा समजवायला गेला होता का आणि या नंदिनीने तर सगळ्यांची नुसती डोकीच फिरवलेली आहेत की असं बोलू लागते. तर मित्रांनो, इकडे काव्या खोलीमध्ये येते आणि तेव्हा तिला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेस तिला जेव्हा दिवा तिला म्हणालेला असतो की आता तुझा माझ्यावरती आणि माझा तुझ्यावरती काही एक हक्क नाही, सगळं काही संपलेलं आहे, तो क्षण तिला आठवत असतो. तर तेव्हा नंदिनी तिच्या खोलीकडे येते आणि तिला परत बोलणारच असते. इतक्यात काव्या तिच्यासमोर हात जोडते आणि ताई तू मला काहीसुद्धा बोलू नकोस, काही समजावून सुद्धा सांगू नकोस, तू मला परत काहीतरी उपदेश करणार, मी ते ऐकणार नाही, सारखं तेच तेच करत आहे आपण, याचा मला कंटाळा आलेला आहे असं सांगते. त्यावर नंदिनी, जसा तू माझ्यामध्ये आधार शोधत आहेस ना तसं सुद्धा मी पण तुझ्यात सपोर्ट शोधत आहे. भले मी तुला तोंडाने सांगत असेल की होईल सगळं नीट, पण मी सुद्धा पूर्ण तयार नाही. माझ्या स्वतःच्या डोळ्यांच्या पुढे अंधार आहे, मला सुद्धा पुढचा रस्ता दिसत नाही. मी सांगत आहे तुला की थोडे दिवस थांब, कारण सगळं मी माझ्या मनाला सुद्धा समजावून सांगत आहे. मी सुद्धा चाचपडत आहे, धडपडत आहे, म्हणून असं समजू नकोस की तुझी ताई जुन्या वळणाची आहे, सगळं काही तिने ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुझ्या आणि माझ्यामध्ये एक साम्य आहे, आपल्या दोघींचं लग्न आपल्या मनाविरुद्ध झालेलं आहे, पण तुझ्या आणि माझ्यामध्ये एक खूप मोठा फरकसुद्धा आहे. तू हे लग्न तोडायला निघालेली आहेस आणि मी तो एक ऑप्शन सोडून बाकी सगळ्या ऑप्शनचा विचार करत आहे असं ती सांगते. त्यावर मात्र काव्या, दुसरा कुठलासुद्धा ऑप्शन आपल्याकडे नाही ताई, मी जो सांगत आहे ना तोच एक ऑप्शन आपल्याकडे आहे. ऐक माझं, दोघेसुद्धा मोकळे होऊयात, ते दोघेसुद्धा मोकळे होतील, एकाच वेळेला चार आयुष्य सुखी होतील. विचार कर ना, तू आणि पार्थ एकमेकांशी लग्न कराल. आणि गडबडीमध्येच म्हणते की मी आणि जीवा असं म्हणून ती थांबते. तर मात्र मित्रांनो, तेव्हा नंदिनीला धक्काच बसतो. तर काव्या आपले शब्द सावरते आणि म्हणते, मी आणि जीवा बघू आमच्या आयुष्याचं पुढं काय करायचं आहे ते, पण तू आणि पार्थ एकमेकांना ॲक्सेप्ट करू शकता ना, जे मधले काही दिवस गेले आहेत ना ते विसरा आणि नवीन सुरुवात करा असं सांगत असते. तर तेव्हा नंदिनी काव्यावरती जोराने ओरडते आणि अति करत आहेस तू, प्रत्येक वेळी तुझ्या मनात जे येतं ना ते अनाऊन्स करून रिकामीसुद्धा होतेस, बाकीच्यांच्या मनात काय आहे त्याचा विचार तरी कर, मला काय वाटतं, जीवाला काय वाटतं, पार्थला काय वाटतं यांचासुद्धा विचार कर, त्या सगळ्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते माहिती तरी आहे का तुला असं म्हणत असते. तर तेव्हा काव्या, तू फक्त हो म्हणताही मी पार्थनासुद्धा कन्व्हिन्स करीन, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझा निर्णय ऐकवलेला आहेस ना सगळ्यांना, जो तू कधीच बदलणार नाहीस असं म्हणाली आहेस. आता मी सुद्धा माझा निर्णय सगळ्यांना ऐकवणार आहे जो मी सुद्धा कधीच बदलणार नाही असं ती सांगते. त्यावर नंदिनी प्रत्येक वेळेला इतका टोकाचा विचार करण्याची गरज आहे का असं म्हणून थोडी शांत होते. आणि आईबाबांचा फोन आलेला होता, ते न्यायला येणार आहेत आपल्याला असं ती सांगते. तर तेव्हा काव्या, आई बाबा आपल्याला न्यायला येणार आहेत म्हणजे त्यांना पटलेलं आहे, त्यांना कळालेलं आहे ना आपली सिच्युएशन असं म्हणून आनंदित होते आणि बरं झालं असं म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी कायमचे न्यायला येणार नाहीत तर मांडव परतवणीसाठी न्यायला येणार आहेत, थोडं शांत हो आणि खाली चल असं तिला सांगते आणि सगळे जेवायसाठी वाट बघत आहेत तुझी असं सांगून तिथून निघून जाते. तर तेव्हा काव्या मनातल्या मनामध्ये बरं झालं आई बाबा येत आहेत, एकदा का मी तिकडं गेले ना तर मग परत इकडे येणारच नाही असं म्हणू लागते. तर दुसरीकडे मित्रांनो, मंजू आणि वसुंधरा स्वयंपाक करत असतात. तर तेव्हा मंजू वैतागून बोलत असते की काहीसुद्धा उपयोग नाही, दोन दोन सुना या घरामध्ये असूनसुद्धा ही सगळी कामं आपल्यालाच करावी लागत आहेत आणि या वहिनीने सुद्धा मुद्दामून आपल्यावरच टाकलेलं आहे हे सगळं असं बोलत असते. त्यावर वसुंधरा, जाऊ देत ना गं मंजू, आपण या दोघांच्या आयुष्यामध्ये जी फोडणी घातलेली आहे ना त्यामुळे अगोदरच त्यांना ठसका लागलेला आहे, आता आपण फक्त वरून मीठ पेरायचं असं बोलते. तर तेव्हा मंजू, ते काही सुद्धा नाही, मी तर या कल्पनाताईचे पैसेच कापणार आहे, खूप दांड्या मारायला लागलेली आहे, आळशी कुठली असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की रम्यापेक्षा कमीच दांड्या मारते, आज तिला म्हणाले होते मी की भेंडी चिरून दे, तर मग मला म्हणाली आई माझं नेल आर्ट खराब होईल ना असं ती बोलत असते. इतक्यात रम्या तिथं येते आणि काय बोलत आहे तुम्ही माझ्या मागे, मी जर किचनमध्ये काम करत नसले ना तरीसुद्धा बाहेर बरीच कामं करत आहे मी, कान आणि डोळे उघडे ठेवून बाकी काही हाताला लागत आहे का ते बघत आहे असं सांगते. तर त्यावर वसुंधरा, मग काही हाती लागलं का तुझ्या असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या, तसं काही सुद्धा हाताला लागलं नाही, पण आता मी जीवा आणि काव्याला एकत्र बघितलं असं सांगितल्यानंतर त्या दोघींच्या पायाखालची जमीनच सरकते. तर वसुंधरा, तू काय बोलत आहेस, जीवा आणि काव्या एकत्र असं ती म्हणते. तर तेव्हा रम्या, मला तर असं वाटत आहे की जीवाने डिवोर्स द्यावा म्हणून काव्या त्याला कन्व्हिन्स करायला गेली असणार आहे, मग तो काही कन्व्हिन्स झाल्यासारखा तर मला वाटला नाही, त्या नंदिनीसारखा नुसता बावळट आहे आणि या सगळ्याचा मला खूपच वैताग आलेला आहे असं ती सांगत असते. त्यावर वसुंधरा, ते मात्र बरोबर आहे, कारण घरामध्ये नुसतं रडगाणंच चालू असतं, ती काव्या एकतर भोंगा पसरून बसलेली असते नाहीतर आदळआपट करत असते.
तर तेव्हा मंजू म्हणते आणि अशा या काव्याला पार्थसारखा नवरा मिळालेला आहे असं ती बोलून जाते. तर तेव्हा रम्या मंजूवरती मावशी असं म्हणून जोराने ओरडते आणि पार्थ काव्याचा नवरा नाही, त्या दोघांच्यामध्ये नवरा बायकोसारखं कुठलंसुद्धा रिलेशन नाही आणि होणार पण नाही हे लक्षात ठेव असं म्हणू लागते. आणि आता आपण प्लॅनच चेंज करूयात असं म्हणते आणि खूप सारं तिखट घेऊन भाजीमध्ये टाकते आणि हे तिखट म्हणजे तू आहेस आई, आणि त्या काव्याला त्रास देताना ना अशी झणझणीत वाग, तुझे सगळे लिमिट्स क्रॉस कर असं म्हणून परत त्या भाजीमध्ये साखर घालते. आणि ही साखर म्हणजे मी आहे, एकदम गोड. त्या काव्याच्या मनामधला डिवोर्सचा विचार असा गोड गोड बोलून ना मी पक्काच करून टाकीन, तू मारल्यासारखं कर आणि मी फुंकर घातल्यासारखं करते असं सांगितल्यानंतर मात्र त्या दोघीसुद्धा आनंदित होतात. तर मंजू म्हणजे गुड कॉप आणि बॅड कॉप असं म्हणते. तर वसुंधरा हे जर का व्यवस्थित वर्क झालं ना तर आपल्या प्लॅनला एक वेगळीच टेस्ट येईल असं म्हणते. तर त्यानंतर सर्वजण जेवायसाठी बसतात. तर भेंडीची भाजी बघितल्यानंतर मानिनी भाजी तर एकदम छान झालेली दिसत आहे ना असं बोलते. तर तेव्हा मंजू नुसतीच दिसत आहे ती चांगली असं बोलते. तर तेव्हा मानिनी वसुताईंनी केलेली आहे म्हटल्यानंतर छानच झालेली असणार आहे ना असं सांगते. तर तेव्हा मंजू वसुताईने केलेली आहे पण रम्याने ती बिघडवलेली आहे असं सांगते. तर तेव्हा वसुंधरा मंजूला वसुताईने केली आणि वसुताईनेच ती सुधारली सुद्धा आहे हे माहिती नाही तुला, खा मुकाट्याने असं बोलते. तर तेव्हा मानिनी छानच असणार आहे असं म्हणून खाऊ लागते. तर तेव्हा वसुंधरा जीवाकडे बघते आणि नंदिनीला हलवा वाढ तिच्या ताटामध्ये नाही असं त्याला सांगते. तर तेव्हा जीवा नंदिनीला हलवा वाढतो. तर तेव्हा वसुंधरा आता तू नवरा आहेस ना तिचा, मग तूच करायला पाहिजे आहेस ना असं बोलते. तर तेव्हा जीवाला आणि सगळ्यांना परत धक्का बसतो. तर वसुंधरा आपल्या बायकोला काय हवं आणि काय नको, बायको नीट जेवते का नाही हे नवऱ्यानेच बघायचं असतं ना असं म्हणते. तर तेव्हा मुकुंद मध्येच बोलू लागतो आणि तुमचं बरोबर आहे वसुताई, आता बघा ना आमच्या बायकोचं ताट वाढून झाल्यानंतर आम्ही पहिला घास घेऊपर्यंत आमच्या बायकोची गाडी पार वरण भातापर्यंत जाते, हात धुवून मोकळीसुद्धा होते ती असं म्हणतो. तर तेव्हा मंजू बास असं त्याला म्हणू लागते. तर तेव्हा मुकुंद तसं नाही, बायको खुश तर आपण खुश, बरोबर आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा मंजू नंदिनीला आमच्या जीवाला ना खायची खूप आवड आहे असं सांगते. तर वसुंधरा काव्याला आणि पार्थ तर ताटामध्ये जे काही वाढल ना ते मुकाट्याने जेवतो असं सांगते. पण आमच्या जीवाचं तसं नाही, त्याला वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खायला खूप आवडतात असं नंदिनीला सांगते. तर मानिनी हो ते अगदी खरं आहे आणि असं म्हणतात ना की नवऱ्याला जिंकण्याचा मार्ग त्याच्या पोटातून जात असतो. त्यावर मंजू नंदिनीला म्हणते की तुला जर आमच्या जीवाचं प्रेम जिंकायचं असेल ना तर त्याला छान छान डिशेस करून खाऊ घाल असं म्हणत असते. तर तेव्हा जीवाला ठसकाच लागतो. तर मित्रांनो इथे एकाच वेळेला नंदिनी आणि काव्यासुद्धा जीवाला पाण्याचा ग्लास पुढे करतात. तर तेव्हा जीवा नंदिनीकडून पाण्याचा ग्लास घेतो आणि तेव्हा काव्याला मात्र त्या गोष्टीचा खूपच त्रास होतो. तर तेव्हा काव्या रागानेच तिथून निघून जाते.
तर ते बघितल्यानंतर त्या गोष्टीचा फायदा मात्र वसुंधरा चांगलंच उचलते आणि मानिनीला थोरली सून म्हणून आणलं आहेस ना हिला या घरामध्ये, मग ही काय वागण्याची पद्धत आहे का हिची, असं बोलत असते. तर तेव्हा मुकुंद जाऊ देत ना वसुताई असं म्हणत असतो. तर तेव्हा वसुंधरा अजूनच जास्त करू लागते आणि असं भरल्या ताटावरून उठून जाणं शोभतं का, ही काय पद्धत आहे का, आणि आता काय झालं होतं हिला एवढं चिडायला, आपण आता हिच्याबद्दल काहीसुद्धा शब्द बोललो नाही ना, आपण तर जीवा आणि नंदिनीला चिडवत होतो ना असं म्हणते. तर तेव्हा मंजू म्हणते की तेच तर तिला आवडलं नसेल, आपण तिला आणि पार्थला चिडवलं नाही ना म्हणून रुसून गेली असावी असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की हे संस्कार नसल्याचेच परिणाम आहेत, दुसरं काहीसुद्धा नाही. आणि नंदिनीला म्हणते तुमच्या घरी तुम्ही लोळत जेवत फोनवरती बोलत किंवा उभ्या उभ्याने जेवत असाल ना, लोळत जेवायचं आणि फिरत फिरत ब्रश करायचं, रात्री 2-2 वाजता उठून कॉफी प्यायच्या आणि घरचं जेवण आवडलं नाही की ऑनलाईन पिझ्झे मागवायचे, हेच करत असणार आहे ना तुमच्या घरी. पण आमच्या घरी हे सगळं चालत नाही. ही काव्या आता जसं भरल्या ताटावरून उठून गेली ना तशी जर का मी वागले असते ना तर माझ्या सासूने जळक्या लाकडाने चटके दिले असते, असं एकामागे एक बोलावू लागते. तर तेव्हा मानिनी वसुताई अहो तुम्ही काय बोलत आहे असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा माझी रम्या जरी अशी वागली असती ना तर दोन कानाखाली वाजवली असती मी तिच्या असं बोलत असते. तर तेव्हा मात्र नंदिनी बोलते की वसु आत्या मी खरंच सांगत आहे, काव्या अशी मुलगी नाही, पटकन बोलते रिॲक्ट होते, पण मानिनी खूप चांगली आहे ती, जे काही झालं ना त्यामधून अजून सावरलेली नाही, प्लीज मी रिक्वेस्ट करते तिला थोडं समजावून घ्या असं म्हणून चक्क तिच्यासमोर हात जोडते. तर तेव्हा वसुंधरा तू हात जोडून काय होणार आहे नंदिनी, ती उद्धटासारखी वागत आहे तशीच ती वागत राहणार आहे. त्यावर मात्र पार्थमध्ये बोलतो आणि बास झालं वसू आत्या, घरी आल्यापासून बघत आहे तेच तेच बोलत आहेस तू आणि काव्याला बोलायची एक सुद्धा संधी सोडत नाहीस. तर तेव्हा जीवासुद्धा वसुंधराला म्हणतो की काय सारखे सारखे त्यांचे संस्कार काढत आहेस, अगोदर तिला बोलायचं आणि त्याच्यानंतर नंदिनीला बोलायचं, बास कर आता असं म्हणू लागतो. आणि तुला पण एक मुलगी आहे, ती पण कधीतरी सासरी जाईलच ना, तेव्हा कळेल तुला, आणि आल्यापासून तेच तेच ऐकत आहे, बास करा आता, आणि आता टॉपिक बदला, दुसऱ्या विषयावरती काहीतरी बोला, नुसतं तेच तेच सुरू आहे. आणि जर दुसरं काही नसेल ना तर सगळ्यात बेस्ट म्हणजे बोलूच नका, शांतपणाने जेवा आणि वर जाऊन आराम करा असं सांगतो. तर तेव्हा वसुंधरा परत जीवाला बोलणारच असते, इतक्यात पार्थ इनफ is enough असं म्हणून वसुंधराला शांत करतो आणि झाले तेवढे तमाशे पुरे झाले असं ठणकावून सांगतो. तर तेव्हा वसुंधरा रागाला येते आणि मानिनी बघत आहेस ना, तुझी दोन्ही मुलं आत्तापासूनच बायकांच्या बाजूनेच बोलत आहेत, एका महिन्याच्या आत त्या दोघींनी या दोघांना घरजावई केलं नाही ना म्हणजेच मिळवलं असं म्हणू लागते.
तर तेव्हा मानिनी, वसुताई प्लीज तुम्ही जरा शांत होता का? बायकांना असं वाटत असतं की आपल्या मुलांचे लग्न केले आहेत म्हणजे आपण घरामध्ये आपल्यासाठी सूनच घेऊन आलेलो आहे, पण तसं नसतं ताई. आपण फक्त सून घेऊन आलेलो नाही, तर आपण मुलांच्यासाठी त्यांचे जोडीदार घेऊन आलेलो आहे आणि मी माझ्या मुलांना त्यांच्या बायकांच्या ताब्यात देणार आहे. त्यांना हवं तसं जगू द्यात, त्यांचं आयुष्य आहे ना, त्यांना ठरवू द्यात काय करायचं आहे ते, असं सांगते. तर तेव्हा मात्र वसुंधराचा चेहराच पडतो. तर मानिनी पुढे पार्थला म्हणते की तू काव्याला जेवायसाठी घेऊन ये. तर तेव्हा पार्थ काव्याला आणायसाठी तिथून निघून जातो. तर मानिनी हळू आवाजातच जीवाला सुद्धा जेवायला सांगते आणि वसुंधराकडे बघून जोराने भेंडीची भाजी झणझणीत झालेली आहे वसुताई, खाऊन बघा ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी जीवाकडे बघत असते. तर तेव्हा जीवा थोडा नाराजच झालेला असतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच थांबतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या आपल्या खोलीमध्ये जोराने सगळीकडे आदळआपट करत असते आणि खूपच जोराने रडत असते. तर दुसरीकडे जीवा चक्क खूप दारू पीत बसलेला असतो आणि त्यानंतर काव्या जाऊन पार्थला भेटते आणि आपण घेऊयात ना डिवोर्स, यामध्ये नुकसान आपलंच झालेलं आहे आणि या डिवोर्समुळे सगळ्यांचा फायदाच होणार आहे आणि आपण सगळेच सुटणार आहोत, सगळेच खुश होणार आहोत, पार्थ ऐका ना माझं असं सांगत असते. आणि बहुतेक मित्रांनो, इथे पार्थ थोडा कन्व्हिन्स झाल्यासारखा आणि काव्याची बाजू घेत असल्यासारखा दिसत आहे. तर दुसरीकडे मात्र मित्रांनो, जीवा अगदी खूपच सारी दारू पिऊन घरी येतो आणि आतमध्ये येत असताना त्याच्या हातून तांब्या खाली पडतो. तर तेव्हा नंदिनी त्याला सावरत असते. तर तांब्याचा आवाज आल्यानंतर मानिनी जागी होते आणि बाहेर येत काय झालं असं विचारत असते आणि जीवा आला आहे का असं म्हणते. तर मात्र तेव्हा नंदिनी जीवाला आडोशाला घेऊन त्याची बाजू सावरून घेत असते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.